सर्वत्र मोठ्या जल्लोषात बाप्पांना निरोप देण्यास मंगळवारपासून सुरुवात झाली आहे. परतवाडा शहरात सुद्धा अनेक गणेश मंडळसह घरगुती गणेश मंडळांनी बाप्पांना निरोप दिलाय. मनोभावी पूजा अर्चना करून चिखलदरा मार्गावरील सापन नदीत बाप्पांचे विसर्जन करण्यात आले. परतवाडा शहरात अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचा उत्साहाने विसर्जन करण्यात आलं. सकाळपासून परतवाडा ते चिखलदरा मार्गावरील सापन नदीवर शेकडो भाविकांची गर्दी दिसून आली. गोपाल परिवार यांच्याकडून कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सतीश व्यास यांनी विसर्जन व्यवस्था केली होती. विशेष म्हणजे सापन नदीच्या पात्रात गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जित करण्यात आली. याच प्रकारे सापड नदीसह अंजनगाव मार्ग, अकोला मार्ग व बोंडवीर काळवीट तलाव येथे सुद्धा सार्वजनिक गणेश मंडळांनी बाप्पाचे विसर्जन केले. या दरम्यान परतवाडा पोलिसांचा अनेक विसर्जन स्थळी चोख बंदोबस्त लावला होता. सकाळपासून विसर्जन होत असताना गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या प्रकारचा नारा देण्यात आला.